हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, आज शुक्रवार आहे आणि परवा आहे ना प्रियांकाचे डोहाळे. तर आज मी चाललो आहे प्रियांकाला साडी घेण्यासाठी डोहाळेची.
हे जे आहे ना, हे
कोणती घेतली रे? कोणती चॉईस केली? दीदीला आवडली पाहिजे, दीदीला आवडली पाहिजे. तुम्ही काही म्हणलं तरी. इथे चालू आहे दीदीच्या डोळ्याची तयारी साडी घेण्याची.
हे सुताचे पप्पा तात्याच्या इथून घेतलेलं आहे.
असं आहे का? बहिणीची सेवा चालू आहे काय?
तुम्हाला माहिती आहे का?
चायला ऊन पडलं, फरकच पडला रे. खरंय, खोलल्याशिवाय बघितल्याशिवाय लक्षात नाही येत साडी.
मला नारायण पैठणी ना, ते प्लेन आहे अजून आहे ना.
एक त्यातला मोरपंखी बा.
हा पण सही, हा पण भारी कलर आहे बरं का रे. शांत कलर, शांत भारी दिसतोय हा पण.
माझ्याकडे नाही आहे.
बरं का, हिच्यात आहे ना थोडं काळसरपणा आहे, पण हिच्यात एकदम भारी दिसतोय.
फ्रेश कलर आहे.
मग जाऊ दे, काल घे, वेगळा घे.
ते पहा, तिचे काठ चांगले.
ही ना
प्लेन आहे.
आतून साडी प्लेन आहे पूर्ण.
नको यार, चालेल.
नाही, भरलेलीच घे. फायनल चॉईस झाली असं वाटतंय मला.
अजून झाली नाही, अजून पाहिजे आहे आम्हाला.
नाही, नाही. नाही नाही, दीदीचं झालंच, झाल्यासारखीच आहे, मला माहिती आहे.
असं आहे का?
नाही नाही, खोलायला लावतो मी. याच्यावर ती खोल रे दादू. ती एवढी तुझा मधला पदर दाखव त्यांना.
थोडा.
या सूत वगैरे सपू फिरताय, वेगवेगळा दिसतो.
भारी आहे. दाखव बरं कसं आहे. सूट पण चांगला वाटतोय जरा.
पलटी मार. लाईट मध्ये वेगळा दिसतो ना, असा वेगळा दिसतो.
हा, व्हिडिओत थोडा वेगळा दिसतो आणि त्याच्यात वेगळा दिसतो. नको ना बाबा.
भारी दिसते, पण तिच्या मनावर ठेवा.
तिच्या मनावर.
फोटो बी चांगले आले पाहिजे.
महत्वाचं तेच आहे.
मग एक तर मानावर व्हिडिओ.
फायनली ना साड्या सिलेक्ट झालंय. आणि कोणती कोणाला घेतली रे? कोणी घेतली ती? दीदी ना?
माईने घेतली.
तू घेतली ना कोणती? अरे अशी
मी नाही आवडणार का मला एवढं?
दोन्हीतून एक म्हणजे आहे ना, तू असं कर बरं का.
ए, याच्या नाही मिळाय पडते, हे नको. हे लय बरं.
ते नाही ते त्याच्या मिरच नाही पडत.
ए, हा कसा आहे रे?
आई मला आवडली.
कोणता घ्यावा ते या तीन मध्ये कोणता घ्यावा?
हाय माहित आहे.
असंच पॅटर्न आहे, असाच कलर आहे.
ए, अशा तीन मध्ये बघ तुला कोणता आवडतो.
या तीन मधून मला तर वाटतं तुला ती लय भारी ही ही
या तिन्हीतून एक आहे. ही पण छान दिसत तुझ्या अंगावर
मला ही आणि
ही ही मला ही आणि ही
मला क्रीम कलर हा मधला पिस्ता.
ते लाल.
ही घे नाही
ही नाही तर ती घे.
हीच बरी आहे म्हणजे
असं वन साईड पदर घेतला छान दिसत.
बघा बरं कोणती साडी आवडली.
ही मला वाटतं प्रियांकाची असणार आहे.
जमत
काय ग बाबू?
प्रियांकाची.
बघ साडी, बघ साडी आणली, बघ साडी आणली, बघ
पाहिलं का रडत होती ना, एक्सप्रेशन पाहिलं का?
साडी, साडी वीराला साडी आणली.
चांगली का?
छान आहे बरं का, छान आहे.
हा
सुतान ते सगळं चांगलं आहे, म्हणजे सूत ते लय तरी असल.
बरं आता बाकीच्या तर बघा
ते जाऊ दे, तुला एक आणली. पप्पा तो रिव्ह्यू घ्यायचा. कसे?
बरी. ही कोणाची?
तुला
तू पाय आधी तुझं बघ.
ही कोणाची?
तुला दोन्हीतून कोणते आवडले?
छान आहे साड्या, मस्त आहे.
तुला कोणते आवडले?
मला का
ही कितीला दिली?
1000 काय रे?
1000 वरती काहीतरी घेतलं.
कोणती आवडली
ही कोणी घेतली ताई?
नाही, तुला घेतली माईने, मी साडीच नाही घेतली.
दीदीने घेतली का?
मी घेतले.
कधी घेता?
तू पाय दोन्ही मग तुला कोणती
तुला कोणते आवडले?
तुम्हाला कोणती दोन्ही मध्ये आवडली ते सांगा.
मला काय नाही,
तुला आवडते?
माईने एक घेतली आणि तुला एक.
दोन्ही आवडले, दोन्ही आवडल्या.
हा
मग पिवळी नाही घ्यावं वाटलं असतं का?
हा
पिवळी घ्यावं वाटलं असतं का?
ही चांगलीच आहे. हे लाल कलर आता लय झाले ग यांच्यासोबत
हा, ती लय झालं, ती दे मला मग.
मी तेच म्हणत होते मम्मी तिथंच म्हणून.
लाल कलर म्हणजे लय झाले मला साड्या.
मग ती पिंक दे माईला आणि हे तुला घे, येल्लो भारी दिसन.
लाल नाही ती गुलाबी टाईप आहे.
गुलाबी अगं ते, या लाईटिंग लाल दिसू राहिले.
पण हिचा हे लयच याच्यावानी वाटतं ग.
अगं असंच होत्या.
हा थोडं पातळ दोरा.
अशाच टाईपचे. उद्या जायचं का मग?
तर आम्ही ना साड्या वगैरे घेऊन आलेलो आहे आणि आता सगळे जेवण करते घरामध्ये. आता मी बसले थोड्या वेळ इथं शॉपमध्ये, कारण वीरा ना खूप त्रास देत होती घरी, मग तिला घेऊन आले मी घरी. तर काय ग, काय फुलपाखरू, वाव तुम्हाला दाखवते. तर इथं एक फुलपाखरू आलंय, वीरा दाखवते मला. काय वीरू, काय आहे? विरुडी तिथं पण एक किडा आहे, आपण त्याला मारू. हा मारून पप्पा आल्यावर, पप्पा आल्यावर सांगू त्या किड्याला मारायला. मीरू इकडे बाबू. तर आम्ही ना आता बनवतो इकडं, आम्ही म्हणजे इकडं सुरेखा ताईने बनवले सँडविच.
अनुच्या मैत्रिणीला ही चटणी लय आवडत. काय? त्याची नल्ला लय आवडत माझ्या डबा संपून.
तू काय बनवले?
आज सँडविच आहे, सँडविच स्पेशल आहे ना बहिणींसाठी.
आणि अशी चटणी द्या याच्या खाली
एकतर मी माहेरला येऊन काही स्वयंपाक बनवणार नव्हते, पण म्हणलं जाऊ द्या आता, मम्मी पण लय थकली आहे.
काय
इथं पडलं.
पाणी का? काय म्हणतो मॅडम?
याला तर काय तिखट लागत आहे, त्यात काय काम साठी.
इकडं चाललंय सपनाचं काहीतरी चाललंय इकडं. ब्रेडला सँडविच, ब्रेडला चटणी लावायचं आणूच तिथं.
तुम्हाला नाही करून देणार बहुतेक.
नको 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 नको. त्याला दे एक बाग. तेव्हा ते आजी बघ काय.
आणि तिकडे बाहेर
आजीने सॉस आणला जा बरं. आजीने मला सॉस सांगितला. मम्मी चमचे दे का 2-3.
ते पोरांचं काढ ना व्हिडिओ, पोरांचं काढ ना व्हिडिओ.
हा
पुढे बसली पोरं कशी खाते.
पोरं आहे ना सँडविच बरोबर खुश आहे, पण आमच्या वीराना सॉसवरच खुश होती. तिला सॉस भेटला तरी ती खुश खुश.
सॉससाठी
ओय ओय हिरो
एकशे जाऊन
हिरो हिरो बाजूला बाबडे.
अरे हे नव्हता ना, हे तिन्ही पोरं इतके भारी खेळले.
आम्ही पर लगेच फिनिश केला सॉस. आम्हाला सॉस
तो सगळ्यांचा काटा करतो, त्याचा सगळे काटा करतो.
अरे अरे बाबा बाबा झोपले, बाबा झोपले, बाबाला जेवायला
लय डेंजर डॉन आहे बाई तो.
सॉस संपला.
दे आता थोडा जाऊ दे, ऐकायचीच नाही ती.
घ्या खाऊन, संपला घ्या. धरा हे घ्या.
सॉस संपला. तेव्हा खाय आधी सँडविच.
एक
देऊ का नको?
या काय इथं आहे पाय, इथं आहे पाय.
नाही, ती ऐकणारच नाही आता, ऐकणारच नाही ती.
लय मोठा दिलता मी. लय मोठा, लय मोठा दिलता रे. हे तुला पाणी आहे.
कशी प्लेटीत घेते पाय ना बोटाने.
ए खाव बाहेर खाऊ दे ना देवांशला.
बाई तिथे तिच्या पुढे जाऊ तू श्वास दिला ना ती एक पुढे संपवल्याशिवाय आई बाई नाही करीत.
देवांश
आलूवरच आलूवरच पडले, आलू लहानपणी लय सॉस खायची.
आम्ही देतच नाही तिला. हा आम्ही तिला वीराला देतच नाही, पण आता पोरं खाते ना म्हणून तिने मागायला लागली.
झाला. एक असं
देऊ.
अरे खाली देवांश नाही का भार्गव?
दादा जेवताय ना, चल आम्ही चाललो.
लय डेंजर आहे बाई भार्गव.
हिला
उठ
सँडविच कसं झालं ग?
पाय ना, उठ.
उठ ग, उठ.
मला म्हणते उठ.
उठ तू, उठ खा ना.
कसं झालं का? काय कसं झालं?
सँडविचला तोंडालाच लावलं.
चुकून टाकलं तिने टोमॅटो सॉस पाहिल्यामुळं, नाही तर आधी खात होती.
हा, आधी खाल्ला असता सॉस पाहिल्यामुळं.
दिलाय ना आरू दीदीने शिकवलंय असं सॉस खायचा आहे ना.
हा, अनुष्काने शिकवेल तिला.
तर अनुष्काने शिकवेल तिला असं सॉस खायचा.
अनुष्काच पाहून सॉस मॅगी पण ना आम्ही देत नाही.
ती बरंच काय काय अनुष्काचं बघून शिकती, तुला माहित नाही अजून बरेचसे ऍक्टिव्हिटी तिच्या.
मोठी बहीण.
पोरांनी दिला अर्धा अर्धा टाकून. सोने दोन खाल्लंय. आमच्या.
आणि नाही का व्हिडिओ काढायला भरपूर काही असतं कंटेंट, पण आम्हाला ना सुचत नाही गोंधळामध्ये, कारण एवढा
गोंधळ एवढा असतो ना.
किती कंटेंट आहे का गं आपल्याला, पण आम्हाला गोंधळामुळे ना आम्ही कॅमेराच हातात घेत नाही.
झालं झालं.
एक इकडं वळलं तर एक तिकडं वळलं तर एक, असं डोकं हँग होतं पूर्ण. काय फोडून फोडून भार्गवचं तर वेगळंच असतं बाबा, काहीतरी लय गोड झालंय.
ते भरलेलं आहे. लागलेली आहे. दे.
तर बऱ्याच दिवसातून मी आज घरातला लॉक शेअर केला नाही तर ना सध्या बाहेरचं 2 दिवस फिरायला गेलो तिकडचा होता आणि फिरायला गेलो तिकडं खरंच एक.